श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. गुढीपाडवा विशेष. गुढीपाडवा नववर्षाचा शुभारंभ. साधारणपणे शालिवाहन शकाच्या एका हिंदू वर्षात एकच गुढीपाडवा येतो. हिंदू वर्षाचा पहिला महिना म्हणजे चैत्र. सूर्य जेव्हा मेष राशीत प्रवेश करतो तेव्हा भारतीय सौर वर्षाचा प्रारंभ होतो. वसंत ऋतूचं आगमन होतं. झाडांना नवीन पालवी फुटते. संपूर्ण सृष्टी हिरवीगार होते. कोकिळाचा मधुर स्वर आणि सुखकारक वारा, मन आनंदाने भरून जातं. या महिन्यातील चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस सणांचा प्रारंभ करणारा दिवस मानला जातो. यंदा 30 मार्च 2025 रोजी गुढीपाडवा आहे. गुढीपाडव्याचं महत्त्व. हा दिवस म्हणजे युगादी, नवीन वर्षाचा पहिला दिवस. या दिवशी शालिवाहन शकाचं नवीन वर्ष सुरू होतं. 3.5 मुहूर्तांपैकी हा एक संपूर्ण शुभ मुहूर्त. पाडव्याच्या दिवशी नवं काहीतरी सुरू करणं शुभ मानलं जातं. हे वर्ष भरभराटीचं जावो, सुख समृद्धी लाभो अशी मनोकामना केली जाते. पौराणिक मान्यता सांगते की ब्रह्मदेवाने याच दिवशी सृष्टीची निर्मिती केली, म्हणूनच हा दिवस अत्यंत पवित्र मानला जातो. अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे भगवान श्रीराम. ज्या दिवशी राम वनवास संपवून रावणाचा पराभव करून अयोध्येत परत आले तेव्हा प्रजेनं गुढ्या उभारून त्यांचं स्वागत केलं. गुढीपाडवा कसा साजरा करावा? तर पहाटे लवकर उठा, तुळशी वृंदावनासमोर दिवा लावा, प्रार्थना करा, स्नान करून देवदर्शन घ्या, घरातील मोठ्यांचा आशीर्वाद घ्या, दारासमोर सुबक रांगोळी काढा, त्यावर हळद कुंकू वाहा. पुरुषांनी शालिग्रामची पूजा आणि स्त्रियांनी लक्ष्मीपूजन करावं. घरभर पुष्प सजावट करा. या दिवशी खास गोडधोड पदार्थ केले जातात. पुरणपोळी, श्रीखंड, बासुंदी, वरणभात. गुढी उभारताना एक लाकडी काठी घ्या, तिच्या टोकावर तांब्या उपडा ठेवा आणि त्यावर खण, फुलं, आंब्याची पानं, कडुलिंबाची पाने, साखरेची माळ बांधा. गुढी म्हणजे विजयाचं, समृद्धीचं प्रतीक. अर्थात हे प्रत्येक घरात परंपराने चालू असली तरही कंटिन्यू करता येते, नाही तर नाही. सकाळी गुढी उभारावी आणि सूर्यास्ताआधी खाली उतरवावी असा शास्त्रसंकेत आहे. कडुलिंबाचा प्रसाद जीवनाचा संदेश. गोड, तिखट, सुख दुःख सगळं आलटून पलटून येणारच. त्यामुळेच गुढीपाडव्याला कडुलिंब आणि गूळ यांचा प्रसाद घेतला जातो.
कडुलिंबाची पाने, फुलं, ओवा, जिरे, मिरी, मीठ, हिंग, गूळ आणि चिंच मिसळून एक मिश्रण तयार केलं जातं. हे तोंडात टाकताना म्हणावं, शतायुर्वज देहाय सर्वसंपत्करायच सर्वारिष्टविनाशाय निंबकदळ भक्षणम. नवीन पंचांगाचे पूजन करावे. या दिवशी नवीन पंचांगाचं पूजन केलं जातं. पंचांग श्रवण करून पाऊस, पीक, ग्रहण आणि वर्षभराच्या घटनांची माहिती मिळते. चैत्रांगण, शुभ रांगोळी. प्रत्येक सणाला वेगवेगळ्या आकाराची रांगोळी काढण्याची प्रथा आहे. चैत्र महिन्यात काढली जाणारी रांगोळी म्हणजे चैत्रांगण. घरासमोर अंगणात तुळशी वृंदावनाच्या जवळ गोपद्म, स्वस्तिक, शंख, चक्र, कमळ, लक्ष्मीचं पाऊल यांच्यासारख्या शुभचिन्हांच्या रांगोळ्या काढल्या जातात. ब्रह्मदेवाने या दिवशीच विश्व निर्माण केले असे सांगितले जाते. किती अद्भुत क्षण असेल तो. श्रीराम अयोध्येला परत आले, 14 वर्षांचा वनवास भोगून. लंकाधिपती रावण आणि राक्षसांचा पराभव करून अयोध्येच्या रस्त्यावर आनंदोत्सव साजरा झाला असेल ना? शालिवाहन नावाच्या एका कुंभाराच्या मुलाने कुंभाराच्या पराभव शकांचा पराभव करण्यासाठी 6000 मातींच्या सैनिकांचे पुतळे तयार केले आणि त्यात प्राण फुंकले. याच दिवशी त्याने शकांचा पराभव केला. हाच शालिवाहन राजा, ज्याच्या नावाने शालिवाहन शक कालगणना सुरू झाली. प्राचीन मानवाने देवतेची कल्पना केली आणि ती स्त्री रूपात मांडली. हीच आदिशक्ती आदिमाया पार्वती. पाडव्याच्या दिवशी शंकर पार्वतीचे लग्न झाले. पाडव्यापासून तयारीला सुरुवात झाली आणि तृतीयेला मंगल पर्यंत संपन्न झाला. या दिवशी पार्वतीच्या शक्तिरूपाची पूजा करतात. यालाच म्हणतात चैत्र नवरात्र. लग्नानंतर नवमीला योगिनींचा अधिपती म्हणून पार्वतीचा अभिषेक झाला. श्रीकृष्णाने काश्मीरी मुलींना पार्वतीचे रूप म्हटले आहे. किती सुंदर विचार. पार्वतीचे लग्न झाले, मग माहेरवाशीण म्हणून ती संपूर्ण महिना माहेरी राहते आणि तिच्या कौतुकासाठी चैत्रगौरीचे हळदीकुंकू मोठ्या थाटामाटात साजरे केले जाते. अक्षय तृतीयेला ती सासरी जाते एका नव्या प्रवासाला. किती गूढ, किती सुंदर आहे आपल्या संस्कृतीचा इतिहास. गुढीपाडवा आनंदाचा, उत्साहाचा, नवचैतन्याचा सण. सर्वांना हा मंगल दिवस उत्साहाने, आनंदाने आणि भक्तिभावाने साजरा करावा. गुढीपाडवाच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.